आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
नायगावला जाऊन आले, सावित्रीबाई फुलेंना अभिवादन केलं, मात्र शरद पवार गटाच्या काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी दुग्धाभिषेक, ही पद्धत कशी वाटते तुम्हाला? या पद्धतीचं राजकारण तुम्ही पाहिलंय का?
नाही नाही, ही पद्धत कशी आहे ती महाराष्ट्रातील जनतेनं आणि देशातील जनतेनं पाहावी. याचं कारण असं आहे की महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही सगळी मंडळी जी आम्हा देवा समान आहेत आणि म्हणून त्यांना आदरांजली अर्पण करायला सर्व पक्षाचे, सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व वेगवेगळ्या पंथाचे लोक जात असतात. बरं, आणि विशेष म्हणजे असं की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पहिला लढा जो दिला तो स्पृश्य आणि अस्पृश्य, त्याला आपण छुताछूत म्हणतो आपण, किंवा याला शिवल्यानंतर आंघोळ करायला पाहिजे, त्याला शिवल्यानंतर आंघोळ करायला पाहिजे, अशी जी पूर्वीची जी काही पद्धती होती त्याच्या विरुद्ध त्यांनी लढा दिला की सगळी माणसं सारखी आहे, याच्यात कोणी असं छुताछूत किंवा अस्पृश्य अस्पृश्य असं जे आहे हा शिवला म्हणून त्याला तो त्याला काय कारण कलंक लागला किंवा काय झाला असं काही नाही आहे त्याचं. हे सगळं दूर करण्यासाठी त्यांनी दलित समाजाच्या लोकांना बरोबर घेतलं, त्यांना पाणी पाजलं, आपल्या हौदामध्ये त्यांनी जेवायला घातलं, बरोबर ठेवलं आणि त्यांची सेवा केली. हे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुलेंनी शिकवलं. आणि नेमकं आज या लोकांनी जाऊन जणू काही आम्ही जे आहे अछूत आहोत आणि म्हणून त्या देवाला आम्ही शिवलो म्हणून त्याचं परत दुग्धा अभिषेक करणं हा निव्वळ मूर्खपणा आणि ज्यांना महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले कळलेच नाही अशी ढ लोक. आता हे असे जर लोक शरद पवार साहेबांकडे असतील तर मग पवार साहेबांचं चांगलंच भलं होईल.
सर, दुसरीकडे मागील वर्षी या शिर्डीचं अधिवेशन झालं त्यावेळेस तुम्ही उपस्थित होता, मात्र या वर्षी तुम्ही नाही आहात.
कुठे
तिथल्या काही नेत्यांनी असं सांगितलं शिर्डीच्या राष्ट्रवादीच्या अधिवेशनात, शिर्डीच्या राष्ट्रवादीचं अधिवेशन आज सुरू आहे, अनेक नेते असे बोलले की त्यांनी विचार बदलला ते नाही, त्याची आम्हाला खंत वाटते.
कसलं
तुम्हाला काय वाटते सर?
का शिवसेनेबरोबर जाताना का तुमचे विचार बदलले नव्हते? शिवसेना आणि भाजप यांच्या विचारामध्ये किती अंतर आहे? काय अंतर आहे मला सांगा. त्यांच्याबरोबर जर जाऊ शकतात तर यांच्याबरोबर का जाऊ शकत नाही? आणि यांच्याबरोबर जाण्याचा प्रयत्न जो आहे पवार साहेबच करत होते, म्हणून अजित पवारांनी जो आहे निर्णय घेतला, आम्ही त्यांच्याबरोबर गेलो.
शेवटचा प्रश्न सर, जितेंद्र आव्हाड आत्ताच भाषणात त्या ठिकाणी असं बोलले की कॅबिनेटमध्ये छगन भुजबळांना बोलता येत नाही, त्यामुळे ते महाराष्ट्राचं कुरुक्षेत्र करू इच्छित आहे ओबीसीची ढाल करून.
मला फार वाईट वाटतं जितेंद्र आव्हाड यांचं, एक तर ते ओबीसी समाजाचे आहेत, त्यांनी आतापर्यंत एक शब्द सुद्धा ओबीसीचं आरक्षण वाचवलं पाहिजे याच्यासाठी एक शब्द सुद्धा ते बोलले नाही. ते वंजारी समाजाचे आहेत. आमची अपेक्षा आहे की सगळी समाज जे आहेत ओबीसी ते त्यांनी एकत्र येऊन एवढं तर म्हणायला पाहिजे की ठीक आहे, मराठा आरक्षण जे आहे स्वतंत्र द्या, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका. एक शब्द बोलण्याची हिंमत या जितेंद्र आव्हाडांची झाली नाही. आणि हे आता माझ्यावर टीका करतात, मला म्हणतात अगं आणखीन काय ते बोलका पोपट आहे ना अमुक तमुक. त्यांना म्हणावं एक लक्षात ठेवा, तुम्हाला राज्यमंत्री करताना, तुम्हाला कॅबिनेट मंत्री करताना तुमच्या पत्नी ऋता वहिनी ऋताताई यांना विचारा, अक्षरशः माझ्याकडे येऊन हात जोडून सांगत होत्या की बा यांना राज्यमंत्री करा, यांना कॅबिनेट मंत्री करा. आणि मी पवार साहेबांना सांगत होतो की लहान समाजाचे आहेत, तर यांना आपण बरोबर घेतलं पाहिजे, यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं पाहिजे. हे लवकर तुम्ही विसरलात. आणि एक लक्षात ठेवा, 35 वर्ष मी ओबीसीचं काम करतो, तुम्हाला सुद्धा मंत्रिमंडळामध्ये घ्या हे सांगण्यासाठी मी ते ओबीसीचे आहेत, वंजारी समाजाचे आहेत, म्हणून त्या समाजासाठी आपल्याला बरोबर घेतलं पाहिजे, हे मी पवार साहेबांकडे मान्य केलेले होते. आणि तुम्ही ओबीसीसाठी एक शब्द बोलत आणि जो बोलतोय काय त्याच्या विरुद्ध बोलता, तुम्ही फार लहान आहेत मागच्या त्या मनाने, पण तुम्ही तुमचं तुमचं काम करा. एवढं काही जे आहे उतावळ होण्याचं किंवा एवढं दिशाहून होण्याचं काही कारण नाही.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.